मस्त खदखदत उकळणारी कटाची आमटी हे एक इमोशनच आहे. काही लोक हीच आमटी पातळ करतात आणि पुरणपोळीबरोबर खातात, पण आम्हाला ही आमटी घट्ट आणि भाताबरोबर खायला आवडते. अगदी वाफाळता भात आणि त्यावरही आमटी. तर नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर पुरणपोळी केली की कटाची आमटी किंवा आळवणी ही प्रत्येक ठिकाणी केलीच जाते. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या इथे मी चणा डाळीचा कट घेतला आहे आणि त्याबरोबर थोडी डाळसुद्धा घेतलेली आहे, शिजवलेली आहे डाळ आणि घोटून घेतली आहे. या व्यतिरिक्त इथे मोहरी, जिरं, हळद, तिखट, मीठ, या व्यतिरिक्त कढीपत्ता, कोकम आणि वाटण लागणार आहे. हे वाटण सुकं भाजलेलं खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं आहे. वाटण वापरायचं नसेल तर यामध्ये फक्त सुकं खोबरं भाजून कुस्करून वापरलं तरी चालतं. हे इथे पुरण घेतलं आहे मी, मोठा एक चमचा, जे आपण पुरणपोळीसाठी वापरतो ते. गोडा मसाला आहे आणि पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर पुरण घेतलं आहे त्याच्यामुळे गूळ टाकणार नाही आहे. जर पुरण नाही घेतलं तर गूळ घालावा लागेल. आणि इथे जो कट घेतला आहे त्याच्यामध्ये जर पातळ हवी असेल आमटी तर डाळ घेऊ नका. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये मोहरी तडतडवून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरंसुद्धा घालून घ्यायचं. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कढीपत्ता व्यवस्थित भाजल्यासारखा झाला की त्यामध्ये आपण जे वाटण आहे ते घालून घेऊयात. तर सांगितलं तसं वाटण नसेल तर फक्त सुकं खोबरं भाजून हाताने कुस्करून घातलं तरी चालेल. वाटणसुद्धा मी अगदी बारीक केलेलं नाही आहे, ओबडधोबडच वाटून घेतलेलं आहे. वाटण भाजून झालं की त्यामध्ये हळद आणि चवीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आणि या मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. पुरणपोळीबरोबर खायची कटाची आमटी असते, त्याच्यामध्ये डाळ कमी वापरतात, त्याच्यामुळे तुम्हाला जर तशी करायची असेल तर डाळ एकतर अजिबात घेऊ नका, हे जे पुरण घेतलं आहे तेवढंच घ्या, किंवा वाटणामुळे थोडा घट्टपणा येतोच, त्याच्यामुळे नुसता गूळ टाकला तरी चालेल. या ठिकाणी मी बाकीचे मसालेसुद्धा आता परतून घेतलेत आणि जो कट आणि डाळ आपण घोटून ठेवली होती बाजूला तीसुद्धा याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर यामध्ये गरम मसाला नाही घातला तरी चालेल, पण गोडा मसाला मस्ट आहे. आणि गरम मसाल्याच्या ऐवजी तमालपत्र आणि काळी मिरी, मसाला वेलची आणि आपली दालचिनी एवढ्या गोष्टी फोडणीमध्ये घातल्या तरी चालतात. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि आमटीला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. सर्व काही शिजल्यामुळे आमटीला जास्त काही उकळी वगैरे आणायला लागत नाही. आमटी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही आंबटपणासाठी जर कोकम नसेल वापरलं किंवा वापरायचं नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही चिंच किंवा चिंचेचा कोळ देखील वापरू शकता. तर ही आमटी चवीला आंबट, गोड, तिखट अशी असते. नुसती प्यायलासुद्धा छान लागते. नुसती प्यायची असेल किंवा भाकरी कुस्करून खायची असेल तर थोडी पातळ केली तरीसुद्धा चालेल. गरमागरम वाफाळता भाताबरोबर आमटी सुरेख लागते. सोबत मिरगुंड किंवा बटाट्याचा पापड. आता या ठिकाणी तुम्हाला कट म्हणजे तर्री जास्त हवी असेल तर वरून फोडणी घातली तरी चालेल. अशा प्रकारे आपली katachi amti तयार आहे. या पद्धतीने आमटी तुम्ही जर कधी केली नसेल तर नक्की करून पहा आणि आपल्या कोकणी थाट या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.